shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या वतीनं शहरातील भिस्तबाग महल परिसरात बुधवारी वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप, संपत बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, बाली बांगरे आदी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना आमदार जगताप म्हणाले, पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे ऋतुमानात बदल होत आहे. अवेळी पडणारा पाऊस, वाढते उष्णता याचबरोबर महानगरामध्ये वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. भविष्यकाळात मोठा धोका निर्माण होऊ नये यासाठी वृक्षारोपण व संवर्धनाची खरी गरज आहे. बारसकर म्हणाले, विकास कामांबरोबर सामाजिक उपक्रम राबवत असताना नागरिकांनी एकत्र येऊन वृक्षारोपणाची लोकचळवळ हाती घ्यावी आणि त्याचे संवर्धन करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. पावसाळ्यापूर्वी नैसर्गिक आपत्ती, पूर प्रतिबंधात्मक आणि आपत्ती व्यवस्थापन यावर विविध उपाययोजना करण्यासंदर्भात महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी नुकतीच सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आवश्यक त्या सूचना दिल्या. मात्र अधिकारी कासवगतीने काम करत असून अद्याप शहरातील गटारीच्या सफाईला सुरुवात झालेली नाही. आता पाऊस पडल्यानंतर मनपा गटारीची साफसफाई करणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. कल्याण रोडवरील जिजाऊनगर येथील प्रीमियम आयकॉन सोसायटीतील बंद घर फोडून चोरट्यांनी 5 लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. ही घरफोडी सोमवारी सकाळी 8 ते सायंकाळी 6च्या सुमारास झाली. याबाबत सुरेश धोंडीबा आवटी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराला पाणीपुरवठा करणारी जुनी मुख्य जलवाहिनी नांदक शिवारात बुधवारी सायंकाळी फुटली. पाणीपुरवठा विभागाने तत्काळ दुरुस्तीचे काम हाती घेतले असून शहरात काही भागात पाणीपुरवठा कमी दाबाने व विलंबाने होणार आहे. बुधवारी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास शहराला पाणीपुरवठा करणारी जुनी मुख्य जलवाहिनी नांदगाव शिवारात हॉटेल जय विजय जवळ गॅस पाईपलाईन टाकणाऱ्या खासगी ठेकेदारांच्या मशिनीचा धक्का लागून फुटली. त्यामधून मोठ्या प्रमाणात पाणी गळती होत असल्याने जलवाहिनी दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. मात्र दुरुस्तीच्या कामास अवधी लागणार असल्याने जलवाहिनीद्वारे मुळानगर येथून होणारा पाणी उपसा बंद राहणार आहे. त्यामुळे सायंकाळी गोलेगाव पाईपलाईन रोडचा काही भाग, केडगाव उपनगराचा काही भागात पाणी पुरवठा बंद होता. या भागाला गुरुवारी पाणी वाटप करण्यात येईल. बालिकाश्रम रोडवरील कमला हॉस्पिटल समोरून जात असताना वाहनाला कट मारून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. ही घटना सोमवारी सकाळी 8च्या सुमारास घडली. याबाबत मयूर विक्रम पाचारणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.